नांदेडच्या तरोडा बुद्रुकमध्ये श्रीमद भागवत कथेचं आयोजन नारायणराव माणिकराव देशमुख तरोडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. भागवताचार्य हरिभक्त पारायण नामदेव महाराज काकडे वाशिमकर यांनी 7 दिवस देशमुख नगरीमध्ये भागवत कथेचं वाचन केलं. आज भागवत कथेची सांगता होती. नांदेड उत्तर विधानसभेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी देखील भागवत कथेमध्ये आज उपस्थिती लावली. भागवत कथा ऐकण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केलेली यावेळी पाहायला मिळाली. भागवत कथेची सांगता झाल्यावर देशमुख नगरीमध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदात भागवत कथेची मिरवणूक काढण्यात आली आणि यानंतर महाप्रसादाचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. नांदेडच्या तरोडा बुद्रुकमध्ये श्रीमद भागवत कथेचं आयोजन नारायणराव माणिकराव देशमुख तरोडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. भागवताचार्य हरिभक्त पारायण नामदेव महाराज काकडे वाशिमकर यांनी 7 दिवस देशमुख नगरीमध्ये भागवत कथेचं वाचन केलं. आज भागवत कथेची सांगता होती. नांदेड उत्तर विधानसभेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी देखील भागवत कथेमध्ये आज उपस्थिती लावली. भागवत कथा ऐकण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केलेली यावेळी पाहायला मिळाली. भागवत कथेची सांगता झाल्यावर देशमुख नगरीमध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदात भागवत कथेची मिरवणूक काढण्यात आली आणि यानंतर महाप्रसादाचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं.
अतिशय उत्तम आणि भक्तिभावामध्ये आणि अतिशय उल्हासामध्ये ह्या ठिकाणी गेले नवरात्रे नवदुर्गा महोत्सव 7 दिवस या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं ज्ञान भागवत कथेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि गेली 15 वर्ष सातत्यपूर्ण नाविन्यपूर्ण ह्या ठिकाणी भागवत कथेचं आयोजन होते आणि तरोडा परिसरामध्ये आणि नांदेडमध्ये महालक्ष्मीचं मंदिर हे एकमेव असल्या कारणास्तव या ठिकाणी कमीत कमी दररोज 7 ते 8 हजार माता भगिनी या ठिकाणी लक्ष्मी मातेचं आदिमाया शक्तीचं या ठिकाणी दर्शन घ्यायला येतात. आणि या ठिकाणी महाप्रसादाचा आपण बघता रांगेच्या रांगा लागलेल्या आहेत. 5-6 हजार लोकांचा रोज या ठिकाणी महाप्रसाद होतो आणि पूर्ण पंचक्रोशीतून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून दक्षिणमधून एक रेणुका मातेला आणि एक लक्ष्मी मातेला या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि या ज्ञान कथेमुळं भागवत कथेमुळं भक्तांची भक्ती मार्गाला भक्तगण वाढतात. म्हणून येणाऱ्या नवदुर्गा नवरात्र महोत्सवाच्या मी सर्व नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात आणि तरोडा भागातील प्रभागातील जनतेला मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आई आदिमाया शक्ती आपल्या मनातील इच्छा आकांक्षा सर्व ह्या 2025 मध्ये पूर्ण करोत आणि येणारा काळ हा आपला सुख समृद्धी आरोग्य भरभराटी संपदाच जावो हीच आई आदिमाया शक्तीला प्रार्थना करतो. चांगल्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, कसं वाटतं? 7 दिवस तुम्ही खूप भक्तिमय वातावरणामध्ये भागवत कथा ऐकली, तुम्हाला आज कसं वाटतंय?
या ठिकाणी आमचे वाशिमकर महाराजांनी भागवत अतिशय तळमळीनं सांगितलेलं आहे आणि या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा मोठ्या संख्येनं आत्मीयतेनं कथन ऐकलेलं आहे. कथेचं परिवर्तन हे कथेच्या योगानं नाही त्यांच्यामध्ये आज या ठिकाणी दिसून आलेलं आहे. परिवर्तन झालेले आहे. महिलाची जुनी संस्कृती जी होती ती संस्कृती अतिशय चांगली होती. तसंच आता या अलीकडच्या काळामध्ये महिला भगिनी पूर्वीची संस्कृती विसरून गेलेली आहेत. त्याची आठवण म्हणून तिने आम्ही या ठिकाणी हा भगवद्गीतेचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना मी शुभ आशीर्वाद देतो आणि अशाच प्रकारचं सहकार्य मिळो ही माता भगिनीच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संमित.
तर आपण बघू शकता, अतिशय भक्तिमय वातावरणात आणि तन्मयतेने 7 दिवसाच्या भागवत कथेचा आज समाप्ती झाली आहे आणि इथे महाप्रसादाचं आयोजन पण केलेलं आहे. धन्यवाद. Yuvakranti News Network, Nanded.
गावकरी मंडळाचं कौतुक करतो की दरवर्षी चांगला कार्यक्रम इथं आयोजित केले जातात. 7 दिवस भागवत कथा असते आणि या कथेतून आपल्याला चांगले विचार इथून घेऊन जायचे आणि आपल्या येणाऱ्या पिढीला नवीन संस्कार नव्या पिढीला द्यायचे. आणि जे भागवत कथामध्ये सांगलेलं असते की माणसावर प्रेम कसं करायचं, जात न पात न बघता माणसावर प्रेम केलं पाहिजे. याच्यातून आपल्याला शिकवण भेटते आणि चांगले विचार.